नंबर 2 आपल्याला शिकायचं आहे सहमूळ संख्या. सहमूळ संख्या त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो को प्राईम पेअर. इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो त्याला? को प्राईम पेअर. आता बघा रे, सहमूळ संख्येची व्याख्या अगदी सोपी आहे. जेव्हा आपण सहमूळ संख्या ओळखायलो, को प्राईम पेअर ओळखायलो, याला सापेक्ष मूळ संख्या असेही म्हणतात. याची वेगवेगळी नावं लक्षात ठेवा. नवोदयच्या परीक्षेला आपल्याला कोणतंही नाव त्याचं परीक्षेमध्ये येऊ शकतं, जरा हे समजून घ्या. तर आता बघा, सहमूळ संख्या को प्राईम पेअर, मग कशा असतात सहमूळ संख्या? समजा मला आता 12 व 17 ही जोडी आहे आणि 12 व 17 ही जोडी आपल्याला को प्राईम पेअर आहे का नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. मग आपण कसं ओळखणार? तर आपल्याला यांचे विभाजक काढावे लागतील. मग आपण यांच्या आधी काय करूया? विभाजक काढूया. बघा, 12चे विभाजक काढू आपण आधी. 12चे विभाजक म्हणजे 12 या संख्येला कोण कोणत्या संख्येने निशेष भाग जातो ते आपल्याला बघायचं आहे. बघा आता 12चे विभाजक आपण काढू. मग 12ला कोण कोणत्या संख्येने भाग जातो? तर बघा 12ला त्या ठिकाणी 1 ने भाग जातो, 2 ने जातो. यासाठी तुम्ही कसोटी वापरू शकता किंवा यासाठी तुम्हाला पाड्या पण बघता येतं, पाड्यामध्ये आहेत का. मग हे आता बघा इथं 1 ने भाग जातो, 2 ने भाग जातो, इथे 3 ने भाग जातो, 3 चौक 12, 4 ने भाग जातो, त्यानंतर 5 ने जात नाही, 6 ने भाग जातो, आहे का नाही? आणि 12 ने भाग जातो. त्यानंतर 17चे विभाजक, 17 ही मूळ संख्या आहे. आपल्याला माहिती आहे मूळ संख्येला केवळ दोनच विभाजक असतात, एक आणि स्वतः तीच संख्या. 17चे विभाजक दोनच आले, एक व स्वतः तीच संख्या. यानंतर यातून तुम्ही काय करायचं? सामायिक विभाजक काढायचे. बघा सामायिक विभाजक काय ते पाहता. तर बघा आपण त्या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला आता सामायिक विभाजक काढायचे होते. पाय सामायिक विभाजक, सामायिक म्हणजे काय रे?
त्या दोन्हीमध्ये समान असलेले. बघा इथे एक आहे, एक आहे, इथे एक घेतला मी. आणखी काही समान आहे का रे? नाही. या दोन्हीमध्ये सारखे दिसतात का? नाही. या फक्त एकच आहे. जेव्हा दोन संख्यांना फक्त एक ही एकमेव सामायिक विभाजक असते तेव्हा ती जोडी सहमूळ संख्येची असते. म्हणजे आपण लिहू शकतो या ठिकाणी 12 व 17 ही जोडी सहमूळ संख्यांची आहे. ही जोडी सहमूळ संख्यांची आहे. बघा सहमूळ ओळखताना अगदी सोपं आहे. त्यांचे विभाजक काढायचे आणि ते विभाजक काढल्यानंतर सामायिक विभाजक बघायचे की सारखं कोण आहे. जर सारखं एकापेक्षा जास्त आले तर ती जोडी सहमूळ संख्येची नसते आणि जर फक्त एकच आला तर ती जोडी सहमूळ संख्येची असते. आलं का लक्षात? ठीक आहे. आणखी एक एक्झाम्पल बघा. स्टॉप कर. किती झालं बघा. आणखी एक उदाहरण आपण बघूया. समजा हे 15 व 20 आहे. आता ही जोडी सहमूळ संख्येची आहे का नाही हे आपल्याला ओळखायचंय. हे उदाहरण क्रमांक आपलं 2 आहे. मग सहमूळ संख्या म्हणजे को प्राईम पेअर ही जोडी आहे का नाही हे आपण बघूया. नवोदयच्या परीक्षेमध्ये बऱ्याचदा याची उदाहरणं आली. आपल्याला जोडमूळ संख्या सहमूळ संख्या चांगल्या प्रकारे कळालं पाहिजे. आता बघा इथे, मग इथे मी काय करतो, विभाजक काढतो. बघा 15चे विभाजक. बघा आपण आता 15चे विभाजक काढूया. कोणकोणत्या संख्येने भाग जातो? 1, 3, 5, 15. बघा 1 न भाग जातोय, 3 ने भाग जातोय, 5 ने भाग जातोय, 15 ने भाग जातोय. आता 20 चे विभाजक, 20 या संख्येला कोण कोणत्या संख्येने भाग जातो? 1 ने भाग जातोय. एक ही संख्या प्रत्येक संख्येचा विभाजक असते, हे आपण नेहमी लक्षात ठेवायचं. बघा इथं 2 ने भाग जातोय, 3 ने जातोय का रे? 20 ले 3 ला भाग जात नाही, 3 ने जाणार नाही. 4 ने जातोय का? जातोय. 5 ने जातोय का रे? 5 ने भाग जातोय, 5 घ्या. 10 ने जातोय का? 10 ने भाग जातोय. आणि हे 20 ने पण भाग जातोय. आता याच्यात बघा सामायिक विभाजक, यामध्ये कॉमन कोणकोणते सामायिक बघा. आता सामायिक मध्ये कोणकोणते आहेत? तर हे एक आहे, एक आहे, एक आला. इथे 5 आहे, इथे 5 आहे, हा 5 आला. आणखी काही आहे का रे सामायिक? नाही. बघा इथं मग एकापेक्षा जास्त विभाजक आले. एकापेक्षा काय झालं? जास्त विभाजक आले. म्हणजे हे काय झालं? ही सहमूळ संख्येची जोडी होईल का? नाही होणार. म्हणजे सहमूळ संख्येची जोडी नाही. कळलं का तुम्हाला?
कळालं सगळ्याला? म्हणजे अगदी सोपं आहे. जर एकच सामायिक विभाजक आला तर ती जोडी काय आहे? सहमूळ संख्येची आहे. आणि एकापेक्षा जास्त आले तर सहमूळ संख्येची जोडी नाही.